शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. Chhatrapati Shivaji Market, Malkapur Road, Buldhana.
OBC आंदोलकांची सिंदखेड राजातून अभिवादन दौऱ्याला सुरुवात. प्राध्यापक लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारेंनी सिंदखेड राजातून महाएल्गार यात्रेला केली सुरुवात. राज्यात सध्या मराठा आणि OBC आरक्षणाच्या मुद्द्यावरून वातावरण प्रचंड तापले आहे. OBC आंदोलक लक्ष्मण हाके यांनी नुकतेच उपोषण करून मराठा समाजाला OBC प्रवर्गातून आरक्षण न देण्याचे लेखी आश्वासन सरकारकडून पदरात पाडून घेतले होते. तर OBC नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी आज 26 जूनला सिंदखेड राजा येथून महाएल्गार यात्रेला सुरुवात केली आहे. त्यानिमित्त सिंदखेड राजा नगरीत मोठ्या प्रमाणावर बॅनरबाजी करण्यात आली आहे. लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी सिंदखेड राजा येथे मासाहेब जिजाऊंना अभिवादन करून या यात्रेला सुरुवात केली आहे. यावेळी मोठ्या प्रमाणात OBC समाज उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी सदाभाऊ खोत यांचा एकेरी उल्लेख करत आमच्या एरियात येऊन दाखवा, मग जाब विचारू तुम्हाला, असा इशारा दिला आहे.
आम्ही गेली 9-10 दिवस आम्ही वडीगोद्री येथे OBC भटक्या विमुक्त जाती जमाती SBCंच्या हक्क आणि अधिकाराविषयी आम्ही आमरण असं उपोषण केलं. आमचे मित्र नवनाथ आबा वाघमारे आणि आम्ही हे उपोषण करत असताना या महाराष्ट्रामधल्या प्रत्येक जिल्ह्यामधल्या तालुक्यामधल्या हर एक जातीपंथाचा माणूस आमच्या उपोषणाला आम्हाला सपोर्ट करायला आला, आमचं मनोधैर्य वाढवायला आला आणि तुम्ही जी मागणी करताय ते आम्ही तुमच्या बरोबर आहोत हे सांगायला आला. आमचं उपोषण स्थगित झाल्यानंतर आम्ही वीरा मेडिसिटी जालना येथे ॲडमिट झालो. ॲडमिट झाल्यानंतर 3-4 दिवस तिथं जनतेची रीग लागली. मग आम्ही डिस्चार्ज आज आम्हाला मिळाल्यानंतर आम्ही ठरवलं की लोकांची एवढी मागणी आहे, प्रत्येकजण आमच्या गावाकडं बोलवतोय, प्रत्येकजण आपल्या तालुक्याला जिल्ह्याला बोलवतोय. आम्ही ठरवलं की या महाराष्ट्रामधल्या पहिल्या ऊर्जा स्रोतांना आपण अभिवादन करूया. अभिवादन करत असताना आधीमध्ये जेवढी लोकं आपल्याला भेटतील तेवढ्या लोकांशी संवाद साधूया आणि ही ऊर्जा घेऊया. आणि हा आमच्या सगळ्या 18 पगड जातींचा हा महाराष्ट्र आहे, हा आमच्या बहुजनांचा महाराष्ट्र आहे, हे एकदा झोपेचं सोंग घेतलेल्या सरकारला आपण दाखवूया. हे सरकार काही लोकांचं आंदोलन सुरू झालं की त्यांना रेड कार्पेट घालतं आणि आमच्या OBCच्या वेदनांकडं, आक्रोशाकडं, आमच्या हक्क अधिकाराकडं, आमच्या बजेटरी तरतुदीकडं, आमच्या स्कॉलरशिप्सकडं, आमच्या या बांधवांच्या भावनांकडं हे सरकार लक्ष द्यायला, मायबाप सरकार लक्ष द्यायला अजिबात तयार नाही. आणि ही वेदना कुठंतरी या शासनाच्या दरबारी मांडावी. आज राष्ट्रमाता जिजाऊंच्या जन्मस्थळी मंडल आयोग महाराष्ट्रापुरता नाही, मंडल आयोग देशापुरता आहे. मंडल, अरे जरांगे, तुमची कुवत किती, तुमची उंची किती, मंडल आयोगाच्या मागे तुम्ही लागू नका.
मराठा आणि OBC मध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न होतोय असा आरोप होतोय.
राज्यकर्ते लोक ज्या पद्धतीनं वागतायत त्या पद्धतीनं तुम्ही जे प्रश्न विचारलाय त्याला शंका घेण्यास वाव आहे. सदाभाऊ खोतानं माढ्यामध्ये लोकसभा लढली त्यावेळी तुला मतं कोणी दिली आणि तू कुठं बडबडत फिरत होता आणि तू कसा नेता झालास, मंत्री झालास, मंत्री झाल्यावर तू कुणाची संस्था आणलीस, काय केलंस हे सांगायला आम्हाला भाग पाडू नको म्हणावं. ज्या माणसाने तुला मतं दिली, नेता केला, त्यांच्या अनाथ माती कालवणारा सदाभाऊ खोत तू. आता मी एकेरीवर येतोय कारण वेदना आहेत, या आक्रोश आहे. सदाभाऊ, तुमचा दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे. आमच्या भागात या तुम्ही, आम्ही तुम्हाला याचा जाब विचारू.